लय बोर झालंय बाई, काम करू करू वैताग आलाय मला नुसता. एक झालं की एक काम करावंच माणसाने.
काय ग खुशे, लय निवांत बसलीस?
काय नाही बाई, आवरीत होते म्हणलं गाडीवर बसावा.
हा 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 हा.
काय
अगं तुला माहिती आहे का ती शेजारची बाई नाही का, ती मुकुंदा, तिची पोरगी गेली ना पळून.
हा हा, अयो कधी ग?
हा अगं परवाच झालं, तुझ्या कानावर नाही आलं का काही?
अगं मी कुठं लक्ष देते कुणाकड,
बाई तुला तर कामातून नाही ना सवडच भेटत नाही, तू काय लक्ष देणार आहे?
ते बी आहे. मग पळून आता तर लय अवघड झालं असेल ना.
हा मग काय तर, जाऊन दे, ज्याचं करावं भलं तेच म्हणते. माझं घर लय सांगत होते लक्ष ठेव लक्ष ठेव.
काय हो, काय चाललंय वहिनी, काय गप्पा मारताय?
कुठं काय, काहीच नाही, अशी जात होते, नजर गेली हिच्याकडे म्हणून आले. ए मी जाते बरं का, मला कामाची गडबड आहे.
हा हा.
काय ग, काय गप्पा मारित होती ती?
काय नाही, ती हिज सांगत होती, ती पोरगी पळून गेलेली सांगत होती.
काय तुम्हाला काय करायचंय? हा, याचं त्याचं नुसतं चाड्या लावीत बसायचं, याचं हे पळून गेलं, त्याचं ते पळून गेलं, तुला काय करायचंय का? काम झाली का सगळी?
नाही, गुरांना पाणी पाजायचं राहिलंय.
एवढं ऊन आहे, माणसांना दम निघत नाही, तू गुरं तशीच ठेवली का? पाणी पाजायचं कुठे केली का?
नाही.
कुट्टी नाही केली, काय नाही केली. अगं लाईट गेल्यावर काय हाताने तोडीत बसणार आहे का आता? अख्खं ऊस त्यो, कुट्टी नाही केली, पाणी नाही, आता करायचं काय गुरांचं? कुणी करायचं? आणि सकाळपासून केलं काय तू? अगं धारा काढल्या मी, डेअरीला दूध टाकलं, किटल्या धुवून ठेवल्या, रानात जाऊन बारी बदलून आलो, आणि तुझं अजून हिथंच बसली होय तू.
आहो पण मी करीतच होते ना काम.
तुला आहे ना तशी ना ऐक ना, थांब तुझ्या आईला तुला
आओ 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 आओ.
हा कळत नाही का तुला? होय, अक्कल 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 नाही का? अक्कल नाही तुला आहे ना, अशी हाणाय पाहिजे धरून नुसती.
नाही नाही, अहो तुम्हाला काही कळतं का?
हा
बायकोला असं आणतात का?
बायकोला काम करायचं कळतं का मग? हा बसली इथं नुसती गप्पा मारी शेजारनी बरोबर. तुला आहे ना परत अशी काम केली नाही ना तू, तुला आहे ना घरीच काढून देईन बाहेर.
तुम्हाला भाकरी देणार नाही मी.
जा काम कर तिकडे सगळी, चल.
मी नाही करणार आता, तर काहीच करीत नसते मी.
तू तू काय करीत नसती म्हणजे?
जा तुम्ही.
करायची तर कर, नाही तर तशीच बस. तुला आहे ना बघतो मी नंतर, आता थांब.
मी बी तुम्हाला बघते, मी माझ्या भावालाच फोन लावित असते. यांचं लय झाले. हॅलो,
बोल की दीदी.
कुठे आहे रे तू?
हाय घरी झोपलोय.
अरे इकडे ये ना,
का ग, काय झालं?
तुझ्या दाजीने मला लय हाणलंय.
आणलंय तुला?
हा
थांब, त्या बैलाचं टकलच फोडतो ते देऊन थांब.
हा लगेच ये.
हा.
आता दाखवतेच ह्यांना काय असते ते, त्यांना बी कळ.
दिदे, अ दिदे, बाहेर ये.
आला होय तू?
कुठे तो टाकल्या?
काय माहिती कुठं बसलेत काय जाऊन.
जीव दे त्याला, त्याचं टकलच फोडतो.
आवाज दे टकल्या. ओ दाजी बोल त्याला, काय झालं? कसं मला हाणलं त्यांनी?
काय काय झालं म्हणजे मी मैत्रिणी संग बोलत बसले होते, आले आणि म्हणले खायला नाही टाकलं, गुरांना काय नाही केलं, आणि लगेच हाणायला चालू केलं.
तू काहीतरी बोलली असशील.
मी नाही काय बोलले, तुला तर माझी चूक दिसती.
येऊ दे त्या वळूला, खाऊ खाऊ माजलाय तो, टकलच फोडतो त्याचं. यस क्यू आर को छडकी कोल.
शांत शांत हो जरा, थांब येऊ दे, कुठे गेलेत काय माहिती.
ए, अरे काय ओरडते? हा
का ओरडतंय माझी?
अरे
दाजी तुम्ही हात कस काय लावला माझ्या बहिणीला?
ए लांबून बोल. ए हिला वास मारते तोंडाचा. बोल काय आलंय?
तुम्ही हात कस काय लावला माझ्या बहिणीला?
ए तो आमचा नवरा बायकोचा विषय, आमचा आम्ही बघून घेऊ.
आमचं आम्ही बघून घेऊ, पण तुमच्या जीव किंग पडणार टॉप मध्ये ते पण. यस क्यू आर को छडकी कोली का ठोका मुख्य टेंगुळ.
ए आज धोका बिका ठीक आहे, पण थुका कायला करतो माझ्या तोंडावर? हा तिकडे लांबून बोल ना जरा. अरे काय रे, तुला काय करायचं नवरा बायको यायच्यात? नीट बोल जरा माहिती.
अ त्या माझा भाऊ आहे, माझ्या भावाला काय बोलायचं नाही.
ए तुझा भाऊ असला तिकडे घरी चल.
हा.
आईला एक तर उपकार केलाय लग्न करून हिच्या बरोबर, आणि तू काय नाटकं करतो रे हिच्या मध्ये?
दाजी माझ्या बहिणीला हात लावायचा नाही, इथून पुढे नीट सांगतोय.
बहिणीला हात लाव जरा, लोक लावला.
दाजी
ए अरे पिसाळा काय तुझा भाऊ, काही येड लागले त्याला?
शांत घे, शांत घे, पण चांगलं जोडून काढ.
जोडून काढ मला.
टकलच फोडतो ते आता.
ए बाबा लांबून बोल एक तर तू.
काय देऊ?
आईला ह्याला कुत्र चावलंय का हे कुत्र्याला चावलंय ते कळालं मला.
ओ माझ्या भावाला काय बोलायचं नाही.
ए काय बोलायचं नाही म्हणजे? आणि काय रे टोनगे, तू माझ्या इथं हात उचलायला का? माझ्याकडे चल खाली.
दाजी मी करत होतो माझ्या बच्चाला मिस, मला आठवला पहिला केस, आणि आता तुमची करणार खालून वरून मागून पुढून पेस.
अरे ती चड्डी फुस होईन, ले लोक येड्यावानी करू. तिकडे चाल आईला. ए अगं भाऊ एका माकड आहे, कुठल्या जंगलात ना धरून आणले?
आओ मग त्यो रागावलाय, रागावलाय, तापलाय त्यो, तापलाय.
अगं मग तापल्यावर असं तोंडात शिट्ट्या का मारतोय त्यो? ए बाबा तुला मारायचं तर दोन कानाखाली आण, पण असं येड्यावानी करू नको. आणि ए अरे काय तुझ्या डोक्यावर परिणाम झाले का? माझ्या गावात आबरू घालवतो का? शेजारी पाजारी काय म्हणतील? ए इथे येडे हे जे.
आबरू तुमच्या घरात खोबरं तरी आहे का म्हणे आबरू?
ए माझ्या घरातलं खोबरं काढतोय. आईला खोबरं खाऊ खाऊ फुगलाय ना तिकडे.
दिदे दाजीला समजून सांग, नाही तर काढेन दाजीला.
ओ गप बसा, त्यो चिडलेला आहे, तुम्हाला उचलून आपटू शकतो त्यो.
ए त्या भावाला बी भीत नाही, तुला बी भीत नाही, हे मला उचलून आपटणार रे तुमतून. आईला बनपाव खाऊ ए, एक तर आमचं बांधकाम नवीन आहे, अजून पूर्ण व्हायचंय, घालशील खाली सगळं, उड्या नको मारूले बाबा. आईला तुझ्या भावाला आहे ना मला काय खायचंय खा, प्यायचंय पी, 2 दिवस राहा, पण असले येडे चाळी करू नको. आणि परत एकदा सांगतोय, मला जरी आणलं ना मारायला, याची दिसतंय बी लय खतरनाक आहे.
दाजी, तुम्ही माझ्या ताईला हात कस काय लावला?
अरे पण ऐकून घे आधी, झालंय काय काय, डायरेक्ट आरण वरडायला लागलाय तू माकडावानी. हा असलं उड्या मारणं शोधतो का तुला? अरे एवढा मोठा झालाय निदान चड्डी तरी फुल घालीचा.
मी पेतो टिंग होतो चिंग, कारण मीच हाय टॉपचा कोलीगत किंग. एस क्यू आर को छेडकी कोलीगत ठोका डॅम ब्रँड is brand.
ते एखादा चांगला ब्रँड बघून चड्डी घालत जा तू मोठी फुल काय.
छापुक छपुक
आणि मी काय म्हणतोय तुला, असं येड्यावानी करू नको. झालंय काय माहितीये का, हिने कामं केली होती घरातली, मग घरातली कामं करायला नको, गुरांना खायला प्यायला टाकायला नको, नाही तर गुरं पण तुझ्या घरी येड्यावानी नाही करायची का आमच्या इथली? हा त्याच्यामुळे मी तिला मारलं आणि ओरडलो, कळलं का तुला? आता मला सांग, उद्या समज तुझं लग्न झालं, आपण लग्न लावून दिलं आणि तुझ्या बायकोने कामं नाही केली तर तू काय करणार तिला?
कोलीगत खाऊन हाणेल तिला वर पच्ची.
हा मग असं हाणामारी करण्यापेक्षा तिला काम करायला नको का? हेच तुझ्या बहिणीला सांगत होतो मी, काम कर खाऊन वड पाचची असं सांगत तिला म्हणत होतो, तर तिने कामं केली का नाही, म्हणून तिला मारली मी. आमची झाली तकतक थोडी, पण नवरा बायकोची भांडणं धरायची असतात का अशी? हा धरतात का मनाला लावून? तो आणला लगेच भाऊ तुझा,
मग तुम्ही हाणलंच तेवढं मला.
आणलं तेवढं म्हणजे काम करायला काय झालं तुला? हा काम केली पाहिजे का नाही? तुझ्या भावालाच विचार.
अय अ दादी, आवाज खाली.
आवाज
माझ्या बहिणीला इथून पुढे त्रास द्यायचा नाही.
आता काम करायला नको का तुला? कळायला पाहिजे ना. हा घरातली कामं कोणी बाहेरच्यांनी करायची का?
असं नका हो, माणसासारखंच बोला हो.
आता माणसासारखं बोलायला गेलं तर तुझा भाऊ मला बुक्की टेंगू लावतो, त्याला मी काय करायचं सांग ना. आणि मी पण असं बोललेलं तुला जमन का? म्हणून मी मोठ्या आवाजात बोलत होतो, कळलं का तुला?
दे घरातले काम करत दा.
कळलं का तुला? त्याला कळलं पण तुला कळणार. आणि आता घरातली कामं बिमं सोडा, आता तुझ्या लग्नाच्या मागे लागायचं आपण काय?
माझं लग्न, मला लग्न करायचंय,
हा लग्न करायचंय,
लग्न करायचंय,
लग्न करायचंय.
हो लग्न करायचंय.
हे बघ, मी याचं लग्न करतोय आणि त्याला काय चाललंय डोक्यात?
अहो म्हणजे तो लग्नच म्हणतोय वा.
असं आहे का?
हा.
<laughs> आता तू नका नाही तर हा
हा
हा?
नाही नाही, लग्न करायचंय.
हा तेच करायचंय. हा आणि ते करून झाल्यावर मग तुला पण लग्न होणार, बायको होणार. त्यामुळे ना येडेवानी वार करायचं बंद कर तू जरा. हा आणि दाजींचा ताईचा मोठ्या माणसांची नीट बोलायचं जरा, कळलं का तुला?
हा
हा आता आलाय ना मस्तपैकी जेवण बिवण करू आणि जा घरी मग. हा
आता तुमची मिटली ना भांडणं?
हा
छपुक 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 छपुक, बहिणीचं भांडण मिटलंय. छपुक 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 छपुक. चला, भूक लागली मला.
मी काय म्हणतो, चड्डीची नाडी बाहेर नाही आली तुझ्या?
हा बरं, असले नको करू, जर बोटात गुतली धाडधूड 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 जायचं निघून सगळं.
जागेवरच आहे.
हा हा चला, जा का तुझ्या भावाला घेऊन जा.
चल बाबा चल.
अंडे आण मला.
कोणाची?
हा चल.
हा, हा, आणतो, आणतो, जा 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 जा.